महिला अत्याचार जबाबदार कोण? समाज की मानसिकता? Yatra Naryastu Pujyante रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रियांचा सन्मान होतो तेथे दैवत्व फुलते. आपला समाज आणि भारतीय संस्कृती स्त्रियांची देवता म्हणून पूजा करतात, कारण प्रत्येकाच्या आयुष्याची सुरुवात ही त्या एका स्त्रीच्या उदरातून होत असते. एक स्त्री आपल्या मुलाला 9 महिने उदरात आणि त्यानंतरही अनेक संकटे झेलून लहानाचा मोठा करत असते. त्याचवेळी ती स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असते आणि कर्तृत्वही सिद्ध करत असते. अगदी पुरातन काळापासून गार्गी, मैत्री, लोपा, सुंदरी, राजमाता जिजाऊ, राणी ताराबाई, मा अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी यमुनाबाई सावरकर, सावित्रीमाई फुले, इंदिरा गांधी, शकुंतला देवी, कल्पना चावला, मेरी कोम, सुधामूर्ती अशा कितीतरी महिला आहेत ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने संपूर्ण जगाला आपली दखल घ्यायला लावली आहे. पण दुसरीकडे हाच समाज महिलांच्या स्वातंत्र्याला आणि जगण्याला नाकारत तिचे शोषण करत आहे. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. त्या महिलांवर अत्याचार करताना, त्यांच्या भावनांशी खेळ करताना ती एक अबला नाही, ती अपराजिता नाही, तर ती एक वीरांगना आहे याचेही भान ठेवायला हवे. दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग. संकटात सापडलेल्या परस्त्रीला आईची उपमा देऊन तिचा उचित सन्मान करणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा दंडक होता. स्त्री भले ती स्वराज्यातील असो, परराज्यातील असो किंवा शत्रू पक्षातील असो, तिचा आदर केला गेला पाहिजे. महिलेसोबत केलेल्या दुष्कर्माबद्दल रांजेगावच्या पाटलाचे हातपाय कलम करून तो दगावू नये म्हणून त्याच्या जखमांवर भरपूर तूप लावून त्याला चौरंगेची शिक्षा दिली गेली. कारण एकच, गैरकृत्याला माफी नाही, मग तो कोणीही असो, याची जाण सर्वांना व्हावी यासाठी इतकी कठोर शिक्षा दिली. कारण साधी शिक्षा दिली तर उठसूट कोणीही दुष्कर्म करेल याची महाराजांना जाण होती, म्हणून एवढी कठोर शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराजांची सैन्याला राज्यातील परराज्यातील मोहिमांमध्ये स्त्रियांना कैद करायला बंदी होती. त्यांना अगदी सन्मानाने वागवले जात असे. स्त्री पुरुष असा भेदभाव न करता महिलांना नेहमीच आदर, सन्मान आणि संधी देण्याचे कार्य छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी केले. उमरखिंडीत लढताना मोगली फौजेतील रायबागीन पकडली गेली तेव्हा तिच्या हुद्द्यानुसार तिचा उचित सन्मान करण्यात आला आणि तिला सुखरूप तिच्या छावणीत पोहोचवले गेले. शिवरायांविरुद्ध लढणाऱ्या कर्नाटकातील बेलवाडीच्या किल्लेदार सावित्रीबाई यांचा अवमान करणाऱ्या स्वकीय सरदारांना शिक्षा करून सावित्रीबाईंचा सन्मान केला गेला.
पण त्या शिवरायांच्या राष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढच होत आहे. अगदी 4 वर्षाच्या चिमुकलीपासून तर वयस्क महिलेपर्यंत, अशिक्षित, उच्च शिक्षित, घरी तसेच घराबाहेरही ती सुरक्षित नाही, निर्भय नाही. मग यावर उपाय काय? त्यावरील उपाय म्हणजे अत्याचाराविरुद्ध कठोर कायदे करणे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, अत्याचारांविषयी जनजागृती करणे आणि लोकांना योग्य माहिती देणे, समाजात महिलांबद्दलची नकारात्मक मानसिकता बदलणे, महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करणे, पीडित महिलांना मदत करणे आणि संरक्षण करणे. बघायला गेलं तर प्रत्येक स्तरातील महिलाच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. अनिष्ट परंपरा, महिलांवरील अत्याचार नष्ट करण्यासाठी शिवरायांच्या महिलांबाबतच्या धोरणाची आजही गरज आहे. केवळ सरकारी धोरणांवर अवलंबून न राहता समाजातील प्रत्येक घटकाने आपली मानसिकता बदलणे गरजेचे आहे. स्त्रियांवरील अत्याचाराला जबाबदार कोण? समाज की मानसिकता? आपण नेहमीच ऐकत आलो आहोत, मनुष्य हा एक समाजशील प्राणी आहे. मग समाज म्हणजे नेमके काय हो? समाज कशाला आणि कोणाला म्हणायचे? समाज म्हणजे परस्पर संवाद साधणाऱ्या, समान रूढी, मूल्ये, संस्कृती आणि विश्वास वाटून घेणाऱ्या लोकांची एक मोठी संघटित रचना किंवा व्यवस्था. मानसिकता म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल, आपल्या आजूबाजूच्या लोकांबद्दल, जगाबद्दल, स्त्रियांबद्दल, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांबद्दल विचार करण्याचा जो काही कल किंवा अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर जी काही पद्धत असते तिला आपण मानसिकता म्हणतो. समाजाचा अविभाज्य भाग असणाऱ्या खालील प्रत्येक घटकाने महिलांविषयी आपली मानसिकता बदलणे गरजेचे आहे. सर्जिकल स्ट्राईक, आर्टिकल 370, तिहेरी तलाक यासाठी जसे महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतले तसेच कठोर निर्णय महिला सुरक्षेसंदर्भात पण जलद गतीने घ्यायला हवे. आज प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेने आयोजित केलेल्या या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून मी आपल्या माननीय प्रधानमंत्रींना समस्त महिला वर्गाकडून एक विनंती करू इच्छिते की जे हातपाय धजावलेत कुकर्म करण्यासाठी त्यांना शिवरायांप्रमाणे चौरंग्याची शिक्षा करा. सरकारला माझी एकच विनंती आहे, नको आम्हाला लाडकी बहीण योजना, त्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना आणा. नको आम्हाला मोफत प्रवास, त्यापेक्षा हे हात इतके मजबूत करा की स्वतःच्या आयुष्याची गाडी आम्ही स्वतः चालवू शकू. समाजाकडून एकच अपेक्षा आहे, नको एका दिवसापुरता, महिला दिनापुरता शुभेच्छा, भेटवस्तू किंवा उत्सव, त्यापेक्षा मन हिलाई आहे एवढे लक्षात असू द्या म्हणजे झाले. नको फक्त माझी मुलगी माझा अभिमान अभियान, पण गरजच पडली तर पूर्ण कुटुंबाने ठामपणे तिच्या पाठीशी उभे राहा. समाजरक्षक म्हणून झालेच काही अघटित, त्यानंतर कॅन्डल मार्च, मोर्चे काढण्यापेक्षा जेव्हा होत असते अघटित तेव्हाच थोडे सजग राहा आणि जरी नसली आपली बहीण, बायको किंवा मुलगी तरी तिच्या मदतीला धावून जा. आलीच एखादी निर्भया न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून लढण्यासाठी तर तारीख पे तारीख न करता फास्ट ट्रॅकमध्ये निकाल लावा.
पहली बार सिर्फ इसी चॅनल पर म्हणत TRP वाढवण्यासाठी एखाद्या निर्भयाच्या आत्मसन्मानाची, चेहऱ्याची आपण जगासमोर ओळख तर करत नाही ना, याचे भान देखील media ने ठेवायला हवे. या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची मानसिकता असते तिची, म्हणजे स्वतःची. उद्धरेदात्मनात्मानम, म्हणजे आपल्या उद्धारासाठी, उन्नतीसाठी किंवा अधोगतीसाठी आपण स्वतः जबाबदार आहोत. आणि वेळ पडलीच तर कोणाच्याही मदतीची अपेक्षा न ठेवता पुढील कविता सदैव स्मरणात राहू द्या. suno draupadi shastr utha lo, अब गोविंद ना आएंगे. छोड़ो मेहंदी खड़क संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. धूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. suno draupadi shastr utha lo, अब गोविंद ना आएंगे. कब तक आस लगाओगी, कब तक आस लगाओगी तुम बिके हुए अखबारों से, कैसी रक्षा मांग रही हो दुशासन दरबारों से. स्वयं जो लज्जाहीन पड़े हैं वे क्या लाज बचाएंगे. suno draupadi shastr utha lo, अब गोविंद ना आएंगे. कल तक केवल अंधा राजा, कल तक केवल अंधा राजा, अब गूंगा बहरा भी है. ओठ सिल दिए है जनता के, कानों पर पहरा भी है. तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे किसको क्या समझाएंगे. suno draupadi shastr utha lo, अब गोविंद ना आएंगे, अब गोविंद ना आएंगे. महिला अत्याचारावरील कथा वाचनाचा हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.